आदर्शांना वंदन, उपस्थितांना जय भीम. आज लोणंद पंचशील बुद्ध विहार येथे पायल प्रोडक्शनचे आदरणीय किरण कांबळे यांनी लोणंद पंचशील बुद्ध विहारामध्ये जो सिनेमा दानशूर हा सिनेमा दाखवला, या सिनेमामध्ये ज्या पद्धतीनं विपश्यना शिकवण्याचं काम श्री गोयंका गुरुजी यांच्याकडून आम्ही शिकलो आणि निश्चितपणानं या विद्यार्थ्यांना किंवा कौटुंबिक सर्व व्यक्तींना या आनापान विपश्यनेचा निश्चितपणाने फायदा होईल आणि त्यांचं जीवन सुखमय आणि आनंदमय जगण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळेल आणि खूप चांगल्या पद्धतीनं या सिनेमाची निर्मिती केलेली आहे. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती की आपण सर्वांनी आपल्या आसपासच्या लोकांना हा सिनेमा बघण्यासाठी प्रोत्साहित करावं आणि सर्वांचं जीवनामध्ये मंगल होण्यासाठी सर्वांच्याबद्दल मंगलमैत्री करावी अशी मी विनंती करतो. जय भीम.